ओके.
नाही, बंद नका करू ना, माझ्याकडे करून असं करा, मी बोलतो.
मी थांबवलंय फक्त.
हा, घ्या इकडे घ्या.
करू चालू.
थांबवल्यावर परत चालवता येतं.
हो, हाय टाइम.
तालुक्यामध्ये आहे. अं, सांगोला तालुक्याचं वैशिष्ट्य म्हणजे सांगोल्यामध्ये फळशेती केली जाते मोठ्या प्रमाणामध्ये आणि आबासाहेब बंडगर म्हणून अतिशय अं, चांगला व्यक्ती म्हणून ज्यांना या परिसरामध्ये ओळखलं जातं आणि अं, यांच्या अं, म्हणजे यांना ही शेतीमध्ये कृषीभूषण पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर या शेतकऱ्यांनी जी आता फळशेतीकडे यांनी यांची पहिली जी शेती आहे अं, शिरबावीमध्ये, तिथं ऊस शेती आहे त्यांची आणि आता केळी शेतीकडं पण त्यांनी बऱ्यापैकी गेल्या अं, दोन चार वर्षामध्ये त्यांचा कल वाढला आहे. आणि केळी शेती किंवा फळशेतीकडे वळण्याचं अं, मोठं कारण म्हणजे केळी शेतीमध्ये जो अं, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी जी मदत होते, ऊस शेतीला पर्याय म्हणून केळी शेतीकडे बघितलं जातं. त्याचं कारण काय, तर जी हिरवळीचं खत किंवा कार्बनचं प्रमाण जे आहे ती एक एकरामध्ये साठ टनाच्या आसपास हिरवळीचं खत मिळतं. आता साठ टन हिरवळीचं खत जर मिळलं तर त्या खताचं पाचशे रुपये टनानं जरी भाव धरला तर तीस हजाराच्या आसपासचं खत आपल्याला सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये मिळू शकतो आणि त्याच्यामुळं आणि लेबरला काम मिळू शकतं आणि एक सुधारित वाण केळीमध्ये आ- आपल्यापाशी आपल्याला माहिती असणार असं शेकड्यावर वाण आहे, तर त्याच्यामधलं काय वाण त्यांनी सिलेक्ट करून आता आम्ही आपण कृषीनिष्ठ परिवार म्हणून आपण अ, यांचं काम बघणार आहे आणि केळी शेतीमध्ये आपण यांच्या अ, म्हणजे तालुक्यामध्ये एक वेगळा आदर्श आम्ही दोघं मिळून अ, देण्याची मानसिकता आमची चालू आहे. कारण आज जी सांगोला तालुक्याची परिस्थिती आहे तसं बघितलं तर सांगोल्यातल्या जमिनी ह्या खडकाळ आहेत आणि बेसाल्ट अ, खडक जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये सांगोल्यामध्ये आहे, म्हणून फळशेतीसाठी सांगोला हा अ, देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. आता डाळिंबामध्ये प्रचंड मोठं काम सांगोल्यानं केलं आणि आता त्याच्या पाठोपाठ त्यांनी केळी केळी ह्या पिकामध्ये पण त्यांचं मोठं काम अ, सांगोल्यामध्ये होईल. आणि कृषीनिष्ठ परिवाराकडून आपण आता त्यांचं जर तळ्याचं काम आपण बघितलं तर जवळजवळ साडेसहा एकराचं तळ आहे, त्याची कॅपॅसिटी आहे सतरा कोटीच्या आसपास. म्हणजे सांगोल्यामध्ये आल्यानंतर आपण काय शिकलं पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये, तर सांगोल्यामध्ये कॅनॉल आहे ते सगळं, म्हणजे उ- उपसा सिंचन असू द्या किंवा सायपनचं कॅनॉल असू द्या, तर ते कॅ कॅनॉल सिस्टीमचा वापर सांगोल्यानं अतिशय योग्य दर दर पद्धतीनं केला आहे. त्याचं कारण म्हणजे इथं मोठ्या प्रमाणात आपल्यापेक्षा सुद्धा अ, तळ्याची कामं मोठ्या प्रमाणात केली जाते. जर त्यांच्या टोटल पंचावन्न एकराच्या क्षेत्राला जी पाणी लागू शकतं, मधल्या जो कॅनॉलच्या दोन पाळ्याच्या मधला जो गॅप आहे तर ती सतरा कोटी लिटर पाणीचं स्टॉक होण्या इतपत मोठा तलाव, तलावाचं काम पूर्ण पूर्णत्वास गेले. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण अ, माढ्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील लोकांनी आपल्या शि- शिरबावीसारख्या एखाद्या अ, तरुण शेतकरी किंवा तरुण अ, तरुण जे ज्याची उमेद उमेद असणाऱ्या शेतकऱ्याला आपण सोबत घेऊन आपण जर पुढे गेलो तर आपल्याला पण त्यांच्याकडून काय गोष्टी अ, शिकता येतील आणि आपल्याकडे ज्या अनुभवाची काही शिदुरी आहे ते आपण त्यांच्यासोबत शेअर करतोय. आणि सांगोल्यामध्ये सांगोल्यामधून तुम्ही आता मित्रांनो कधीही जाताना मी तुम्हाला नंबर शेअर करतोय, या शेतकऱ्याला अवश्य भेट द्या. आणि आपण यांच्या प्लॉटमध्ये अ, येणाऱ्या काळामध्ये ए- दोन महिन्यामध्ये आपण बऱ्यापैकी डेव्हलपचं काम इथलं संपवलेलं असेल आणि केळी केळीसारखं चांगलं पीक एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं करतोय आणि तो एक आदर्श आपण सांगोले तालुक्यामध्ये अ, निश्चितच आपण एक सांगोला तालुक्यामध्ये सुद्धा आदर्श शेती म्हणून आपल्या आबासाहेबांची ओळखली जाईल एवढा मी शब्द तुम्हाला देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मी कंटिन्यू सांगोल्यामध्ये माझं येणं जाणं चालू राहील. आबासाहेबाच्या माध्यमातून मी आता ज्या शेतकऱ्यांना आपल्या कृषीनिष्ठ परिवाराची गरज आहे त्याची त्याच्यासाठी आपण अ, सांगोल्या तालुक्यामध्ये काम चालू केलं आहे आणि ती काम भविष्य काळामध्ये करत राहू. आणि एक फळशेतीसाठी आपला सोलापूर जिल्हा भविष्यामध्ये देशामध्ये तर नाही तर जगामध्ये आपल्या त्या जिल्ह्याचं नाव व्हावं हीच कृषीनिष्ठ परिवाराची अ, मानसिकता आहे. तर आबासाहेब, तुम्ही शेती संदर्भामध्ये जी तुम्हाला आवड तयार झाली आणि एवढे मोठं जे तुम्ही निर्णय घेतला तर शेती करण्याचा, ते अगोदरच तुमची शेती प्रचंड चांगली आहे जी शिरबावीमध्ये आहे आणि ही ह्या गावाचं नाव अ, कटफळ म्हणून गाव आहे, जो आपण तासगावला जातानाच कटफळ रोडलाच गाव आहे.
कटफळ.
ते त्याच्यासाठी आपल्याला कुठं वेडवाकडं जायची गरज नाही. तर तुम्हाला आवड कधीपासून आहे शेतीची?
दोन हजार पाच पासून दोन हजार पाच पासून मी शेती करतोय. जसं माझं ग्रॅज्युएशन दोन हजार चारला पूर्ण झालं तसं मी पाच पासून शेती व्यवसायात आहे.
हं. आणि ऊस शेतीला केळी शेतीचा पर्याय अ, देण्याच्या मागचं कारण तुम्हाला असं कधी जाणवलं?
दोन वर्षापूर्वी मी विठ्ठलगंगा फार्म हाऊसला भेट दिली.
हं.
त्यांनी जे मार्गदर्शन दिलं त्यानुसार मी परत केळीचं चालू केलं. त्यामुळे ऊसाचं शेती आता शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडायसारखं काहीच राहिलेलं नाही.
हं, हं.
त्यामुळं ही फळपीक आहे आणि केळी ही एक्सपोर्ट होत आहे. त्यामुळं रोख पेमेंट आहे, कोणाच्या मागं लागायची झंझट नाही, काय नाही आणि अकराव्या महिन्यात कटिंग होऊन जाते.
तर केळी केळीचा फायदा एक आहे आणि ऊस शेती जी शेतकरी करते तर त्यांच्यासाठी पण आबासाहेबांचं मत आहे की ऊस शेती कंटिन्यू करण्यापेक्षा जर मध्ये दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर ज्यावेळेस आपण ऊस काढतो त्याच्यामध्ये जरी केळीचं पीक घेतलं तर एक तर जमिनीचा पोत सुधारायला मदत होईल आणि जमिनीला विश्रांती भेटते आणि खत मिळाल्यामुळं ऊसाचं जी टनेज आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. त्यामुळं ऊसा आणि ऊस आणि केळी ह्या दोन पिका अ, फळशेतीमध्ये जर ही दोन पिकं जर तुम्हाला करायची झाली तर हा उत्तम पर्याय आबासाहेबांकडून आपल्याला अ, बोलण्यातून जाणवला आणि भविष्यकाळामध्ये आपण शेती सर्वजण मिळून करूया एवढं बोलून मी थांबतो.